अ, बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्टला एकवीस आठ दोन हजार पंचवीसला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय इथून होणार आहे म्हणून. तर अ, ते आमचं अ, ठाणेदार ए पी I Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन अ, त्याचा पंचनामा करून अ, तिथं ट्रॅप लावायचं अ, पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अ, अंगलगाव ते गावाचं अ, रोडमध्ये अ, त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून अ, ते अ, गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत अ, तिथे गेले. अ, बोरगावचं ते फाटामध्ये अ, ते अ, तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार अ, ते अ, एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन अ, त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना अ, दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं अ, त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरा ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले अ, तिथं आणि अ, नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होता की शंभर दोनशे किलो असं अ, असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून अ, गांजा सापडला. तर त्याचा पुढचं कारवाई अ, ते जप्ती करून अ, सगळं कारवाई केलेली आहे आणि अ, त्याचं पूर्ण अ, ते पूर्ण वे वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर अ, सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल, दोन आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल एक लाख एक कोटी पन्नास अ, लाख प्लस गाडी त्या किमती अ, मुद्देमाल अ, मिळून एक कोटी अ, साठ लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि अ, अ, त्याचा पुढचा आम्ही तपास आता अ, पूर्ण अ, त्यांना सांगितले होते, त्या अनुषंगाने अ, चार टीम्स केलेले आहे. अ, खास करून हे ते दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. अ, एक अ, आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे, बोयरे गावचं.
बरे.
आणि अ, तिथं इंट्रोगेशनमध्ये अजूनही आरोपी अ, कोण कोण आहे ते निष्पन्न झाले आहे. ते अनुषंगाने आमचं अ, बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि एस डी पी ओ त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं team plus L C B असं चार टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी अ, झालेले. आताच सेकंड आरोपी जे दुसरा ड्रायव्हर होता, जे हे हे गाडीतून दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाही आहे. तर ते तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आलं, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचं असतील असं आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणचं रूटनी आलंय, ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड, हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे. हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ह्याचं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं लोकल लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्वॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार त्याचा कोण आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे, मी सी डी आर असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणचं कोणचं ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केलेले काय आणि हे कधीपासून इन्वॉल्ड आहे, त्याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
पूर्वी अ, बार्शी शहरामध्ये ड्रग्ज सापडलेलं होतं, तर ते प्रकरण आणि हे प्रकरण कुठंतरी मिळतं जुळतं किंवा काही धागेदोरे आहेत का, असं काही वाटतंय का आपल्याला?
नाही, ते एम डीचा होतं. जे एम डीचं ते खास करून बार्शी टू परांडा, परांडाचं काही आरोपी होते, सात आठ आरोपी परांडाचा होते आणि बार्शीमध्ये जे ट्रान्झिट इथून घेऊन जात होते, इथंच एक आम्ही ट्रॅप लावून ते केले होते. ते एम डी ड्रग वेगळा केस आहे, ते आरोपी आणि हे आरोपी वेगवेगळं आहे.
सर, आताच पण तुम्ही बोलले की.
अ, सर, ते बार्शी परिसरामध्ये अ, गुटखा आणि अ, अवैध अ, जुगार मटके वगैरे बऱ्यापैकी अ, कुकडे साहेबांनी, डी वाय एस पी साहेबांनी, डेरे साहेबांनी कारवाई केलेली आहे, अ, परंतु बऱ्यापैकी मॅनपॉवर कमी पडते. तर त्या बार्शी अ, तालुका पोलीस ठाणे आणि शहर पोलीस स्टेशनला अ, आणखीन एक अ, स्वतंत्र टीम, तशी काही मॅनपॉवर आपल्याकडून काही प्रोव्हाइड करता येईल का?
हो, आता तेच हे ह्यांना सगळं ठाणेदारला सांगितलं की त्यांना आता हे लास्ट जनरल ट्रान्सफरमध्ये बऱ्यापैकी मॅनपॉवर दिलेलं आहे. काही लोक नवीन दिलेले आहे, ते त्यांना डिटेक्शनमध्ये असतील, कारवाई करणे ह्याच्यामध्ये त्यांना ट्रेन ट्रेनिंग चालू आहे. तसेच आम्ही सायबर सायबरसाठी खास लोकांना दिलेले आहे. प्रत्येक गोष्टी आम्हाला सायबर लिंक्ड असते की सी डी आर अनालिसिस असतील, टोलमध्ये कसं डेटा काढायचं, कुठून काय लिंक करायचं, याच्यासाठी आम्ही टेक्निकल टीम पण केलेले आहे, जेणेकरून हे जे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना मदत होईल. नक्की त्याचं स्ट्रेंथनिंग, मतलब नवीन टीम करणे आणि त्याला स्थापन करणे याचं चालू चालू आहे काम.
सर.
सर, गांजा प्रकरणामध्ये.